आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
घरफोडी करणाऱ्या परराज्यातील अट्टल चोरास पन्हाळा पोलिसांनी केली अटक. पन्हाळा तालुक्यातील निकमवाडी इथं एकाच रात्री दोन ठिकाणी घरफोड्या केलेल्या चोराला पन्हाळा पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्याच्याकडून चोरीला गेलेल्या ऐवजापैकी मोटरसायकलसह एक लाख चौऱ्याण्णव हजाराचा मुद्देमाल पन्हाळा पोलिसांनी हस्तगत केला आहे. सदर चोराकडून अजून काही गुन्हे उघड होतात का याबाबत पन्हाळा पोलीस तपास करत आहेत. पन्हाळा तालुक्यातील निकमवाडी येथे नितीन जयसिंग माने आणि मालुबाई आनंद खोत या दोघांच्या घरी चोरी झाली होती. घरात कोणी नसल्याचे पाहून चोरट्याने दोन्ही घरांमध्ये तीन लाख पंचावन्न हजार रुपयांचा सोन्याचा ऐवज लंपास केला होता. या घटनेबाबत पन्हाळा पोलीस ठाण्यात फिर्याद नोंद झाली होती. याबाबत पन्हाळा पोलिसांनी परिसरात असलेल्या सीसीटीव्हीचा तपास करत त्याचबरोबर गोपनीय बातमीदारांच्या माहितीनुसार कर्नाटकातील हुक्केरी तालुक्यातील अर्जुनवाड येथील आनंद सोनाप्पा सुटकत्रावर या परराज्यातील अट्टल आरोपीला पन्हाळा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून चोरीला गेलेल्या ऐवजापैकी मोटरसायकलसह एक लाख चौऱ्याण्णव हजाराचा मुद्देमाल पन्हाळा पोलिसांनी हस्तगत केला आहे. या कारवाईचा पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णा सोबाबर, पोलीस अधिकारी सलीम संधी, फौजदार समीर मुल्ला, संतोष वायदंडे यांनी तपास केला. सदर चोरांकडून अजून काही गुन्हे उघड होतात का याबाबत पन्हाळा पोलीस तपास करत आहेत.